महिलांवरील अत्याचार, महिलांवरील अत्याचार.
पीडित बालिकांना न्याय. पीडित बालिकांवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचा, पीडित बालिकांवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी. बालिकांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष करणाऱ्या गृहमंत्र्याचा
गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा, बदलापूर संस्था चालकाला अभय देणाऱ्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसचा, बदलापूर संस्था चालकाला पाठीशी घालणाऱ्या राष्ट्रीय स्वयं संघ संघाचा, बदलापूर प्रकरणी उशिरा गुन्हा दाखल करणाऱ्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसचा. Maharashtra
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अरे देवेंद्र फडणवीस करता काय?
सदर बदलापूरला जी घटना झालेली आहे, सर्वप्रथम बदलापूरला जी घटना झाली आहे ती निंदनीय शब्दांच्याही पलीकडे आहे, क्रूर कृत्य आहे. सर्वप्रथम म्हणजे हे की ज्या बालिकेवर अत्याचार झाला त्या बालिकेचे पालक हे अ, पोलीस अ, याच्यात गेलेले असताना सुद्धा त्या घटनेला बारा तास का लागले नोंदवायला? आणि त्याच्यानंतर सुद्धा बालिकेला जे आरोग्य प्राथमिक अ, तपासणीचं ते द्यायला पाहिजे होतं पोलिसांकरवी, ते पण झालेलं नाहीये. आणि ही घटना माहिती पडल्यावर सुद्धा जर प्रशासनाकडून आणि अ, आलेल्या अ, सद्यस्थितीत असलेल्या सरकारकडून जर दखल घेतली जात नसेल तर हे कृत्य अ, निंदनीय आहेच. आणि आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं, उबाठा गटाच्या वतीनं याच्या जे सदर दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित केलेलेच आहेत, पण त्यांना त्या गुन्ह्याची सदर तपासणी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, संस्था चालकांच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात यावा, पोलिसांकडनं ज्या चुका झाल्या त्यांची तात्काळ तात्काळ तपासणी करण्यात यावी आणि ज्यांच्यावरही ज्या याने कृत्य केलेले आहेत त्या सदर व्यक्तीला कुठलंही काय काही न करता ऑन the spot फाशीची शिक्षा द्यावी, तरच ह्या गोष्टींना आळा बसू शकेल एवढं आम्ही मानतो, नाहीतर.